नमस्कार मित्रांनो, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे नवीन GR प्रसिद्ध झाला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत सर्व शालेय शिक्षण संच, PSC kit, खेळणी साहित्य खरेदी करण्यास मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय. जे काही अंगणवाडीसाठी जे काही खेळणी साहित्य आहे ते खरेदी करण्यासाठी मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय. दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी हा GR प्रसिद्ध झाला आहे. चला तर आपण शासन निर्णय काय तो समजून घेऊया. शासन निर्णय. एकात्मिक बालविकास सेवा अंतर्गत राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्रांना पूर्व शालेय शिक्षण संच, PSC kit, खेळणी साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी मे रेवती एंटरप्राइजेस पुणे या L1 निविदाधारकाकडून रुपये 33,12,37,028 फक्त एवढ्या रकमेचे पूर्व शालेय शिक्षण संच खरेदी करण्यास त्यासाठी खर्चास शासन मान्यता देण्यात येत आहे. खालील तक्ता आपण समजून घेऊया. L1 निविदाधारकाचे नाव मे रेवती एंटरप्राइजेस पुणे. साहित्याचे नाव शालेय शिक्षण संच म्हणजेच PSC kits. प्रकल्पाचा प्रकार ग्रामीण ऑब्लिक आदिवासी व नागरी. अंगणवाडी केंद्राची संख्या 1,10,486. खरेदी करावयाच्या PSC किटची एकूण संख्या 1,10,486. प्रतिसंच किंमत सर्व करासहित 2998 रुपये. आणि त्यासाठी लागणारी जी एकूण खरेदी किंमत आहे ती आहे 33,12,37,028 फक्त एवढी आहे. चला तर आपण बघू याच्यात आणखी काय माहिती आहे ती. 2 नंबरचा पॉईंट आहे पूर्व शालेय शिक्षण संच PSC kits खेळणी साहित्याचा पुरवठा आदेश खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून निर्गमित करण्यात यावा. PSC किटसाठी जे अटी व शर्ती आहे ते आपण बघूयात काय ते. 1 नंबरला आहे सदर खरेदी करताना ई निविदेतील अटी व शर्तीची पूर्तता करण्यासाठी तसेच ई निविदेत स्पष्ट केल्याप्रमाणे स्पेसिफिकेशनप्रमाणे पुरवठा केला जाईल याची दक्षता आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी घ्यावी. त्यामुळे 2 नंबरचा आहे सदरचा निधी शासनाच्या विविध धोरणानुसार कार्यपद्धतीनुसार तसेच उपलब्धतेनुसार खर्च करणे आवश्यक राहील याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांची राहील. 3 नंबरचा पॉईंट आहे पुरवठादाराने निविदेतील अटी व शर्तीची सर्व शालेय शिक्षण संच PSC kits खेळणी साहित्याचा पुरवठा करावा. पुरवठाधारकाकडून सर्व पूर्व शालेय शिक्षण संच PSC kits खेळणी साहित्य विविध कालावधी संबंधित प्राप्त होण्यासाठी पुरवठा करण्याचा अंतिम दिनांक पुरवठाधारकास बंधनकारक करण्यात यावा. त्यामुळे 4 नंबरचा पॉईंट आहे पूर्व शालेय शिक्षण संच PSC kits खेळणी साहित्य पुरवठा केलेल्या बाबीवर ICDS अंतर्गत वापरासाठी शासनामार्फत पुरवठा असा शिक्का मारला किंवा लेबल लावलेला असावा. पूर्व शालेय शिक्षण संच PSC kit, खेळणी साहित्य वाटप ऑब्लिक पुरवठा व खर्च यामध्ये अनियमितता झाल्यास वा लेखा आक्षेप उद्भवल्यास त्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांची राहील. नंतर 5 नंबरचा पॉईंट आहे, पूर्वशालेय शिक्षण संच, PSC kit, खेळणी साहित्यचा लाभ लाभार्थ्यांना पोहोचावा या दृष्टीने स्वयंस्पष्ट माहिती अंगणवाडी नोंदवहीमध्ये उत्पन्नाचा दिनांक, एकूण पुरवठा, एकूण उपयोग याबाबतची योग्य नोंद ठेवणे इत्यादी बाबत उचित मार्गदर्शक सूचना आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांनी घ्याव्यात. 6 नंबरचा पॉईंट आहे, सदर आदेशानुसार मागणीप्रमाणे विहित प्रमाणात विहित केलेल्या गुणवत्तेनुसार प्रत्यक्षात पुरवठा झालेला आहे याची खात्री झाल्यावर जेवढ्या जिल्ह्यांचा पुरवठा पूर्ण झालेला आहे असेल, त्यांचे पुरवठा झाल्याची चलने प्राप्त झाली असतील त्या जिल्ह्याची देयक अदा करण्यात यावीत. यासाठी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई हे जबाबदार राहतील. 7 नंबरचा पॉईंट आहे, उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक 1 डिसेंबर 2016च्या शासन निर्णयातील खरेदी धोरणानुसार तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. 8 नंबरचा पॉईंट आहे, निविदाधारकांनी निविदा भरताना पूर्व शालेय शिक्षण संच, PSC kit, खेळणी साहित्याचा जो नमुना आयुक्तालयात सादर केलेला आहे त्याच साहित्याचा पुरवठा पुरवठाधारकाकडून करण्यात आलेला आहे याची शहानिशा आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांनी करून घ्यावी. 3 नंबरला आहे, सन 2023-24 या आर्थिक वर्षात सदर योजनाकरिता नागरी प्रकल्पाकरिता लेखाशीर्ष 22361909 केंद्र हिस्सा 60% व लेखाशीर्ष 22361918 राज्य हिस्सा 40%, तर ग्रामीण प्रकल्पाकरिता लेखाशीर्ष 22361972 केंद्र हिस्सा 60% व लेखाशीर्ष 22361981 राज्य हिस्सा 40% यामध्ये 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर या दृष्टीखाली वितरण करण्यात आलेला आहे. तरतुदीनुसार SNA प्रणालीद्वारे खर्च भागवण्यात यावा. तर मित्रांनो, हा होता शासन निर्णय, तो आपल्याला समजला असेल. जे काही आपल्या अंगणवाडीसाठी साहित्य खरेदी करणार आहे त्याबाबतची मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय आहे. जर आपल्याला तो डाउनलोड करायचा असेल तर आपण महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तो डाउनलोड करू शकता. असेच GRची नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.